डिस्काउंटवर आधारित कितीही मोठा प्रश्न असू द्या, जर तो एका लाईनमध्ये सोडवत आला तर किती छान वाटेल ना. बघा आता प्रश्न कसा एका लाईनमध्ये सुटतो. प्रश्न बघा काय आहे. किरण पाच वस्तूंच्या खरेदीवर तीन वस्तू मोफत देतो, म्हणजे buy five get three free. तसेच तो वीस टक्के सूट देऊनही पंचवीस टक्के नफा कमवतो, म्हणजे त्याच्यावर अजून तो वीस टक्के सूट देतो तरीही त्याला ट्वेंटी फाय पर्सेंट प्रॉफिट होतो. खरेदी किंमत आणि छापील किंमत यांचे गुणोत्तर किती? एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्क प्राइस म्हणजे छापील किंमत आणि कॉस्ट प्राइस म्हणजे खरेदी किंमत, हे आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे. काय करायचं, पाच वस्तू घेतल्यावर तीन वस्तू मोफत देतो, याचा अर्थ काय, आठ वस्तूंची जी कॉस्ट प्राइस असते ना ती लागते ऍक्च्युली मार्क प्राइसला फक्त पाच वस्तूंवर. याचा अर्थ काय, आठ वस्तू देतोय तो पण पैसे घेतोय फक्त पाचच वस्तूंचे, म्हणजे मार्क प्राइस पाच, कॉस्ट प्राइस आठ, हे लक्षात ठेवा. त्यावर वीस टक्के सूट देतो. आता मला सांगा, जर एखाद्या वस्तूवर वीस टक्के सूट दिली तर ऍक्च्युअल वस्तू कितीला पडते, ऐंशी टक्क्याला. ऐंशी टक्के याचा अर्थ ऐंशी भागिले शंभर, असं करून तो पंचवीस टक्के नफा कमवतो. असं केल्यावर तो एकशे पंचवीस, पंचवीस टक्के नफा म्हणजे शंभरच्या वर पंचवीस, याचा अर्थ एकशे पंचवीस टक्के रुपये त्याला मिळतात. म्हणजे एकशे पंचवीस टक्के याचा अर्थ एकशे पंचवीस भागिले शंभर झालं. हेच आपल्याला एका लाईनमध्ये बघा ना उत्तर मिळून जातं. शंभर शंभर कॅन्सल होणार, ठीक आहे. आता मार्क प्राइस भागिले कॉस्ट प्राइस बरोबर, तिकडे एकशे पंचवीस आहेच, इथून खालून आठ जाणार आणि पाच आणि ऐंशी इथे खाली येणार. बघा आठ एके आठ, आठ दहा ऐंशी, ठीक आहे. आता जर मी पाचने भाग लावला, पाच एके पाच, पाच दुने दहा, पाचा पाचा पंचवीस, नंतर पाच दुने दहा, पाचा पाचा पंचवीस, उत्तर काय येतं बघा पाच छेद दोन, म्हणजेच पाचाच दोन. पण तुम्हाला विचारले काय बघा, खरेदी किंमत म्हणजे कॉस्ट प्राइस आणि छापील किंमत म्हणजे मार्क प्राइस यांचे गुणोत्तर शोधा, म्हणजे सीपी आणि एमपी यांचं गुणोत्तर. बघा ना, सीपी किती आलेला आहे दोन आणि एमपी किती आलेला आहे पाच, तर याचा अर्थ गुणोत्तर आहे दोनास पाच, जे आहे तुमचं ऑप्शन नंबर तीन. ऐक ना, सिंपल सांगा, म्हणजे एका लाईनमध्ये उत्तरापर्यंत पोहोचता येतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.